नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या आज्ञा मोडून वागण्याने फजिती झाली. इसवी सन 1954 मधला हा प्रसंग आहे. कोकणातून बाळूमामांचा एक ब्राह्मण भक्त मामांच्या सेवेसाठी आले होता. तो डॉक्टर होता. त्यावेळी मामांच्या कळपातील बरीच बकरी काही बाई कारणाने एकामागून एक मरत होती. डॉक्टरांनी हे पाहून मामांना म्हटले, मी नवनाथ चरित्राचा ओवीबद्ध ग्रंथ आणला आहे. त्यातील रोग घालवणारा अध्याय मी वाचतो, म्हणजे बकरी मरणे निश्चितपणे थांबेल. त्यावेळी मामा त्यांना म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू अध्याय वाचू नको, गप्प झोप. तेव्हा नाही मामा, मी अध्याय वाचणारच, असे डॉक्टर म्हणाला. हा अट्टहास पाहून मामा जोराने बोलले, अरे मी सांगतो तेवढं ऐक. एवढ्यावरही डॉक्टर गप्प बसले नाही. ते म्हणाले, नाही मामा, मी अध्याय वाचणारच आणि बकरी मरायचे थांबवणारच. यावेळी मात्र मामांनी डॉक्टरांना त्यांच्या कर्मावर सोडून दिलं. त्यानंतर डॉक्टरांनी रात्रीच्या त्या समयी रॉकेलवर तेवणारा कंदील वात वर चढवून मोठा केला आणि नवनाथ ग्रंथाचा अध्याय वाचण्यास सुरुवात केली. अध्याय वाचून संपला खरं, पण खुद्द डॉक्टरांच्या पोटातच तीव्र कळा येऊ लागल्या. असह्य कळामुळे ते कण्हू लागले. नंतर तर तोंडावर हात ठेवून अक्षरशः बोंबलू लागले आणि जमिनीवर गडाबडा लोळू लागले. त्या गोंधळामुळे मामा जागे झाले. त्यांनी दादू गवळी नावाच्या भक्ताला हाक देऊन जागं केलं. त्याला सांगितलं, दादू, या डॉक्टरला उचल आणि दवाखान्याला घेऊन जा. मग दादूने डॉक्टरांना उचलून आपल्या पाठीवर घेतलं आणि गलगली गावात नेले. तेथील एका शेतकऱ्याची बैलगाडी झुंपण्यास लावली आणि त्या बैलगाडीतून डॉक्टरांना निपाणी येथील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिथे बरेच वैद्यकीय उपचार तात्काळ केल्यानंतर सकाळी डॉक्टरांना बरं वाटू लागलं. नंतर औषध पाणी वगैरे घेऊन त्यांना ST बसनं दादूने गलगलीत मामांच्याकडे आणले. मामांपाशी आणल्यानंतर डॉक्टरांनी त्यांची क्षमा मागितली. मामांनीही त्यांना माफ केलं. नवनाथ ग्रंथाचा महिमा अपार आहे, परंतु त्या ग्रंथाचा वापर मामाची आज्ञा मोडून करू नये, हे डॉक्टरांना समजलं नाही आणि त्यांची फजिती झाली. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.